Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
दुबई येथे होणाऱ्या पहिल्या मुक्त सृजन मराठी साहित्य संमेलनात हेडाम या बहुचर्चित कादंबरीचे लेखक नागू विरकर यांची निवड झाली आहे. डॉक्टर मोना चिमुटे यांच्या हस्ते या संमेलनाचे उद्घाटन 5 डिसेंबर ते 10 डिसेंबर 2024ला दुबई येथे होणार आहे. या संमेलनात माणदेशातील नव्या दमाचे लेखक नागू विरकर साहित्यातील वैश्विकता या परिसंवादात चर्चेत व्याख्यान देणार आहेत. तसेच नागू विरकर यांना साहित्य संमेलनात कथाकथन सादरीकरणाची संधी मिळाली आहे. बनगरवाडीनंतर एका भटक्या मेंढपाळ समूहाच्या व्यथा, वेदना, दुःख, पशुप्रेम, निसर्ग अभ्यास, त्यांचे एकूणच जीवनपट उलगडणारी हेडाम ही कादंबरी गेल्या वर्षापासून सध्या साहित्य वर्तुळात चर्चेत आहे. हेडाम कादंबरीस एकूण 18 राज्यस्तरीय उत्कृष्ट साहित्य निर्मितीचे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. हेडाम कादंबरीचे चौथी आवृत्तीचे प्रकाशन दुबई येथे होणार असून डॉक्टर विश्वास पाटील यांनी हेडाम कादंबरी वाचून समीक्षण केले आहे. राष्ट्रीय पातळीवरील लेखकांनी हेडामला आशीर्वाद देणे ही मोठी बाब आहे, असे लेखक नागू विरकर यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. माणदेशी बोलीभाषा, चित्रदर्शी प्रसंग आणि वर्णन, भटक्या समूहातील शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या व्यथा आणि वेदना, संघर्ष वाचताना थक्क करून सोडणारे आहेत. माणदेशातील एका लेखक दुबई येथे सन्मानित होतो या भूमीचे भूषणीय बाब आहे, अशी माणदेशातील नागरिकांची भावना असून सर्व स्तरातून नागू विरकर यांचे अभिनंदन होत आहे. सदर संमेलनास महाराष्ट्र आणि देशातून अनेक दिग्गज साहित्यिक उपस्थित राहणार असल्याचे डॉक्टर संतोष देशमुख म्हणाले. मुक्त सृजन साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर महेश खरात हेही माणदेशी मातीतील उत्तम समीक्षक असून त्यांनी अनेक समीक्षण ग्रंथ लेखन केले आहे. साहित्यातील गाढे अभ्यासक म्हणून त्यांची ख्याती आहे. डॉक्टर विश्वनाथ शिंदे अध्यक्षस्थानी असून डॉक्टर DS काटे स्वागत अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत.